सुंदर असं मैदान त्या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये जवळजवळ 350 बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला. 7-7 ने 50 गट पळाले. पहिले या ठिकाणी 4 सेमी 7-7 ने पळाले, 3 सेमी 8-8 ने पळाले. एकूण पळण्यासाठी 7 गाड्या पात्र झाल्या. त्याच्या मैदानातील निकाल घोषित केला जातोय, लक्ष द्या. आजच्या मैदानातील 7वा क्रमांक 7 आणि 6 दोन गाड्यांना विभागून घोषित केला जातोय, कारण दोन्ही गाड्या फॉल झाल्या. त्या दोन गाड्यांना या ठिकाणी सामना निकाल घोषित केला जातोय 6 आणि 7. त्यातली पहिली गाडी तास क्रमांक 1 नोंदवली गाडी श्री काळामध्ये प्रसन्न शिवराज मोहन भोसले कासारवाडी साळशीकरांचा टायगर या गाडीला उत्तेजनार्थ क्रमांक घोषित केला जातोय.
सुंदर अशी गाडी पळाली Mumbai police Ajay Shingte PSI Madhukar Shingte Shingtewadi, Anil driver Deepak Shingte Shingtewadi यांचा संजय आणि नथुराम मामा दळवी हिंदकेसरी रमेश ड्रायव्हर शिराळकरांचा संजय. सोन्या आणि संजय आजच्या मैदानाचे 6 आणि 7 नंबरचे मानकरी.
आजच्या मैदानातील दुसरी उत्तेजनार्थ गाडी क्रमांक ठरलेली गाडी तास क्रमांक 4 वर नोंदवली गाडी काळूबाई प्रसन्न अमित गर्जे पाटील रोहित काका ईश्वरपूर जय शंभू शिवशंभू ग्रुप मसाईचीवाडी ही गाडी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र झाली.
सुंदर अशी गाडी पळाली विनोद शेठ गडकरी चिखले पनवेल टग्या ग्रुप बाबू पवार पुदेवाडी रोहित काका ईश्वरपूर यांचा या ठिकाणी तेजा पळाला आणि त्याच्याबरोबर या ठिकाणी विटेकरांचा चेंडू. सुंदर अशी गाडी पळाली चेंडू आणि तेजाची, ते आजच्या मैदानाचे 6 आणि 7 नंबरचे मानकरी.
खंडेश्वर मानकेश्वर यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या पेटकरांच्या मैदानातील आजच्या मैदानातील 5वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 6 वरून नोंदली गाडी खंडेश्वर मानकेश्वर प्रसन्न कुमारी समृद्धी पाटील स्वरा पाटील या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली समृद्धी पाटील स्वरा पाटील भागवत पाटील डॉक्टर गौरव कदम कापूरवाडी अभिजित पाटील सर कापूसखेड यांचा या ठिकाणी चॉपर पळाला आणि त्याच्याबरोबर या ठिकाणी शंतनू गोळे राणा रणवीर ग्रुप मुळशी यांचा या ठिकाणी दुश्मन पळाला. सुंदर अशी गाडी पळाली चॉपर आणि दुश्मनची, ते आजच्या मैदानाचे 5 नंबरचे मानकरी ठरले.
खंडेश्वर मानकेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं पेटकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 7 वर नोंदली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न सौ उर्मिलाताई मानेश्वर गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे एकनाथ पाटील कंदूर या गाडीचा चौथ्या क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली विश्वजित देशमुख अपशिंगे चित्रा फॅन्स क्लब अपशिंगकरांचा या ठिकाणी चित्रा डॉन पळाला आणि त्याच्याबरोबर या ठिकाणी सौभाग्यवती उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे डबल महाराष्ट्र हिंद केसरी एकनाथ दादा पाटील कंदूर यांचा या ठिकाणी राजा पळाला. सुंदर अशी गाडी पळाली राजा आणि चित्रा डॉनची, ते आजच्या मैदानाचे या ठिकाणी 4 नंबरचे मानकरी ठरले.
खंडेश्वर मानकेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं भव्य आणि दिव्य असे मैदान आजच्या मैदानातील 3 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 5 वर नोंदली गाडी फैजल भैया डांगे, समीर भैया कुरेशी तेजा धनगरवाडी या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. फैजल भैया डांगे, समीर भैया कुरेशी तेजा ग्रुप धनगरवाडी यांचा या ठिकाणी छोटा पॅकेट तेजा डॉन पळाला आणि त्याच्याबरोबर या ठिकाणी गारवा फ्रेंड सर्कल निलेश भैया आणि अनेकरांचा व्हाईट गोल्ड हिऱ्या पळाला. सुंदर अशी गाडी पळाली तेजा डॉन आणि हिऱ्याची. ते आजच्या मैदानाचे 3 नंबरचे मानकरी ठरले.
मानकेश्वर खंडेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं पेठकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील 2 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 3 वर नवली गाडी बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. मौलालाला सय्यद बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड यांचा या ठिकाणी राजा पळाला आणि त्याच्याबरोबर या ठिकाणी पृथ्वीराजदादा खुटवड फुरसुंगी, अमोलदादा गायकवाड वडकी, कुमारी शौर्या दैवत गोवेकर लोणंद, युवराज मंडप मोहन वाघमारे साई सिरमेकरांचा किसना. सुंदर अशी गाडी पळाली राजा आणि किसनाची. ते आजच्या मैदानाचे 2 नंबरचे मानकरी ठरले.
श्री मानकेश्वर खंडेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं पेठकरांचं एक ऐतिहासिक नामांकित मैदान आणि आजच्या मैदानातील 1 नंबरचा मान पटकावला. ज्या मालकाचं कालपर्यंत तयात मयात होतं, बारका म्हणायचा नाही पळवायचा, मोठा म्हणायचा पळवायचा. शेवट चांगर झाली, पैरा झाला, पैरा जुळून आला आणि ते आजच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक 2 नोंदवली गाडी श्री खंडेश्वर मानकेश्वर प्रसन्न कुमारी वैष्णवी मोहन मधने MM ग्रुप पेठ या गाडीचा 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली कुमारी वैष्णवी मोहन मधने MM ग्रुप पेठ महाराष्ट्र राज्य यांचा या ठिकाणी छोटा राजा पळाला आणि त्याच्याबरोबर या ठिकाणी कैलासाची मोहन शेठ राऊत बदलापूर, आकाश शेठ राऊत बदलापूर, अक्षय आकाशनगर यांचा या ठिकाणी शंभू पळाला. सुंदर अशी गाडी पळाली राजा आणि शंभूची. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली.